आज गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी सायंकाळी सुमारे 4:30 वाजता बेळगाव शहरात भीषण अपघात झाला. सिग्नलवर थांबलेल्या दुचाकीला भरधाव ट्रकने दिलेल्या जोरदार धडकेमध्ये दुचाकीस्वार सुनील दिलीप देसाई, वय 42, राहणार कापोली खानापूर यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार RPD सर्कलहून गोवा वेस्टकडे जाणाऱ्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर ट्रकने सुनील देसाई यांच्या स्प्लेंडर दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की ट्रकने त्यांना चिरडले आणि त्यात त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. संबंधित ट्रक ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. शहरामध्ये सणासुदीच्या पार्श्वभूमीवर वाढलेली वाहतूक आणि गर्दी यामुळे असे अपघात घडत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. शहराच्या मध्यवर्ती रस्त्यांवरून अवजड वाहनांची वाहतूक सुरू असणं ही गंभीर बाब असून वाहतूक व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. यापुढे असे अपघात टाळण्यासाठी शहरातून जाणाऱ्या अवजड वाहनांवर बंदी घालण्याची मागणी आता अधिक तीव्रतेने केली जात आहे.